बहुतांश ठिकाणी आणि मुख्यतः शहरी आणि नागरी भागामध्ये सोसायटी पुनर्विकास अर्थात society redevelopment हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय बनलेला आहे. शहरी भागामध्ये मोकळ्या जागा संपत चाललेल्या आहेत आणि ज्या इमारती बांधून 30, 40, 50 वर्ष उलटलेली आहेत त्यांचं सुद्धा आयुष्य आता संपत आलेलं आहे. आणि या दोन्हीचा एकत्रित परिणाम म्हणून आपल्याकडे पुनर्विकासाचं युग आलंय असं म्हटलं तर ते काही वावगं ठरणार नाही. आता सहकारी संस्थेचा पुनर्विकास किंवा society redevelopment याच्यावर चिकार साहित्य उपलब्ध आहे. या संदर्भात अनेकानेक महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि त्या अनेकानेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर खूप साहित्य उपलब्ध आहे, त्याच्यावर खूप लिहिलं गेलंय, खूप बोललं गेलंय. पण ह्या सगळ्या गदारोळात एक महत्त्वाचा मुद्दा आजपर्यंत कोणीही लक्षात घेतलेला नाही, तो म्हणजे पुनर्विकास सुरू झाल्यापासून पुनर्विकास पूर्ण होईपर्यंत दरम्यानच्या कालावधीमध्ये जर एखाद्या मूळ सदस्याचं निधन झालं तर काय करायचं? आता आपल्याकडे जे अस्तित्वात कायदे आहेत त्याच्या अनुषंगाने कोणत्याही व्यक्तीच्या मालमत्तेचं त्याच्या निधनानंतर काय होणार हे त्या मालमत्तेचं स्वरूप आणि त्या व्यक्तीने हयात असताना केलेली तजवीज या दोन्हीवर अवलंबून असतं. म्हणजे जर एखादी मालमत्ता वडिलोपार्जित असेल तर त्याच्यात सगळ्या वारसांना समान हक्क मिळतो. एखादी मालमत्ता स्वकष्टार्जित असेल आणि त्याने जर मृत्युपत्र केलेलं असेल तर त्या मालमत्तेचा प्रवाह त्या मृत्युपत्राप्रमाणे होतो. पण जर स्वकष्टार्जित मालमत्ता असेल आणि मृत्युपत्र पण केलेलं नसेल तर मात्र त्या मालमत्तेमध्ये सगळ्या वर्ग एकच्या वारसांना समान हक्क आणि हिस्सा मिळतो. आता वरवर बोलायला आपल्याला हे फार सगळं सोपं वाटतं, पण एखादी मालमत्ता कोणतीही असो, मग ती स्वकष्टार्जित असो किंवा वडिलोपार्जित असो, त्याचं मृत्युपत्र केलेलं असो किंवा नसो, या सगळ्या परिस्थितीमध्ये मयत माणसाच्या जागी वारसांना कायदेशीर हक्क प्राप्त करून घेणं, मग ते वारस नोंदीद्वारे असेल, वारस दाखल्याद्वारे असेल किंवा मृत्युपत्र असेल तर प्रोबेट वगैरे द्वारे असेल, ही सगळी प्रक्रिया पूर्ण करणं हे वेळखाऊ आणि खर्चिक काम आहे. आणि गंमत कशी असते की जेव्हा एखाद्या मूळ सदस्याचं निधन होतं तेव्हा तो सदस्य असलेली सोसायटी आणि त्याचा पुनर्विकास करणारा विकासक म्हणजे डेव्हलपर हे जरी त्याच्या वारसांना ओळखत असले, त्यांना माहितीचे असले, तरी सुद्धा अधिकृत म्हणजे बोलीभाषेत सही शिक्क्याच्या कागदपत्राशिवाय ते त्या मालमत्तेचे लाभ पुढच्या वारसांना द्यायला तयार नसतं. कारण त्यांना भीती असते, आपण समजा कोणाच्या नावावर हे केलं आणि त्या वारसांमध्ये जर नंतर वाद झाले आणि ते आपल्या अंगाशी आलं तर काय करायचं? त्याच्यापेक्षा आपण या फंदात पडायलाच नको.
मग या अशा परिस्थितीत काय होतं, तर एक तर तुम्हाला वारस दाखला तरी आणायला लागतो किंवा मृत्युपत्र असेल तर प्रोबेट तरी आणायला लागतं. पण हे सगळं करण्याकरता बराच कालावधी जातो आणि दरम्यानच्या काळात ती मालमत्ता जी असते ती बिना मालक पडून राहते. हे सगळं टाळण्याकरता अगदी सुरुवातीपासून नियोजन करणं गरजेचं आहे. ते नियोजन तीन पातळ्यांवर करता येऊ शकतं. एक म्हणजे प्रत्येक व्यक्तीने वैयक्तिक पातळीवर आपल्या मालमत्तेचं, विशेषतः जर पुनर्विकास होणारी मालमत्ता असेल तर त्याचं नियोजन केलं पाहिजे. दुसरं, जी सोसायटी आहे, जी सहकारी संस्था आहे, त्यांनी आपल्या पातळीवर याचं नियोजन केलं पाहिजे. आणि तिसरं, सोसायटी आणि विकासक यांच्यामध्ये जो करार केला जातो त्यामध्ये सुद्धा याच्या संदर्भात मुद्दे असले पाहिजेत, तजवीज असली पाहिजे. आता हे कसं करता येईल हे अगदी सविस्तर सांगता येणं शक्य नाही, कारण त्यात म्हणजे ते एवढं किचकट आहे की ते ऐकण्यात तुम्हाला मजाच येणार नाही. पण थोडक्यात सांगायचं झालं तर वैयक्तिक पातळीवर तुम्ही काय करू शकता, तर मृत्यूपत्र करू शकता, नॉमिनेशन करू शकता, किंवा जर हयातीतच मालमत्ता कोणाला द्यायची असेल तर त्याचं बक्षीसपत्र वगैरे करू शकता. सोसायटीच्या पातळीवर आपल्याला काय करता येऊ शकतं, तर सोसायटीमध्ये आपण नॉमिनेशन करू शकतो किंवा आपण मृत्यूपत्र वगैरे केलं असेल तर त्याची माहिती सोसायटीला देऊ शकतो, जेणेकरून याच माणसाने मृत्यूपत्र केलंय, उगीचच प्रोबेट वगैरे आणायचा त्रास आपण सदस्याच्या वारसांना नको द्यायला, असा विचार एखाद वेळेस सोसायटी करू शकते. आणि तिसऱ्या पातळीवर म्हणजे सोसायटी आणि विकासक यांच्यामध्ये जो redevelopment ॲग्रीमेंट किंवा डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट म्हणजे विकास किंवा पुनर्विकास करार होतो, त्यामध्ये या मुद्द्याचा विचार झाला पाहिजे आणि या मुद्द्याच्या अनुषंगाने अटी आणि शर्ती असल्या पाहिजे. म्हणजे पुनर्विकास झाल्यापासनं, सुरू झाल्यापासनं पुनर्विकास पूर्ण होईपर्यंत जे मूळ सभासद आहेत, जे मूळ सदस्य आहेत, त्यांचं जर निधन झालं तर काय होणार, ती मालमत्ता कोणाला मिळणार, या संदर्भात तजवीज त्या करारामध्ये आपण करू शकतो. आणि त्या करारामध्ये जर अशी यथार्थ तजवीज केलेली असेल तर त्या अनुषंगाने त्या लाभार्थ्यांना त्या मालमत्तेचा लाभ देणं हे सोसायटी किंवा विकासक यांना सोपं जातं, कारण त्यांच्याकडे कुठला तरी कागद असतो ज्याच्या आधारे ते मयत व्यक्तीच्या लाभार्थी म्हणून ठरलेल्या व्यक्तीला त्या मयत व्यक्तीच्या मालमत्तेचे लाभ देत असतात. आता एवढं करून सुद्धा कोर्ट कचेरी किंवा वादविवाद होणार नाहीतच अशी काही आपल्याला खात्री देता येत नाही. फक्त आपण एवढं निश्चित करू शकतो की जर वादविवाद नाही झाले किंवा वादविवाद झाले तरी ती मालमत्ता हस्तांतरणाचं जे काम आहे ते अगदी स्मूथली म्हणजे अगदी सुरळीतपणे होईल आणि ते काम करताना सोसायटी किंवा विकासक यांना काही तोशीस किंवा यांना काही त्रास होणार नाही.
म्हणून या दृष्टीने विचार करून प्रत्येक व्यक्तीने आपल्या पातळीवर, सोसायटीने आपल्या पातळीवर आणि सोसायटी आणि विकासक या सगळ्यांनी एकत्रितपणे या मुद्द्याचा विचार केला पाहिजे. या मुद्द्याच्या अनुषंगाने या तिन्ही पातळ्यांवर आपण तयारी केली पाहिजे. कारण दुर्दैवाने जर असं कोणत्या सभासदाचं निधन झालं तर त्याची मालमत्ता पुढे त्याच्या वारसांना मिळणं हे सुकर व्हावं. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.